नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज आपण शेवग्याच्या शेंगाची सुकी भाजी बनवणार आहोत. भाजी बनवण्याची प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, पण माझ्या पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवून खाल्ली तर चिकन मटन सुद्धा यापुढे फिके पडेल एवढी चवदार होते. चला तर वेळ न वाया घालवता पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करते. तर इथे मी शेवग्याच्या शेंगा चिरून घेतल्या आहेत आणि चिरताना याची साल काढून घ्यायची. आता आपल्याला ह्या शेवग्याच्या शेंगा धुवून घ्यायच्या आहेत. आता यानंतर इथे मी कढईमध्ये एक पळी तेल घातले, बारीक चिरलेलं लसूण घातला आणि लसूण चांगला आपल्याला तळसून द्यायचा आहे. लसूण चांगला तळसला की यामध्ये हळद घालायची, परतून घ्यायची. त्यानंतर यामध्ये आपल्याला शेवग्याच्या शेंगा घालायच्या आहेत चिरलेल्या, चवीनुसार मीठ घालायचं आणि शेवग्याच्या शेंगा आपल्याला परतून घ्यायच्या आहे अर्धा मिनिटासाठी फोडणीमध्ये. गॅस मिडियम ठेवायचा. आता शिजण्यासाठी आपल्याला यामध्ये पाणी घालायचे, आवश्यकतेनुसार पाणी घाला, मिक्स करून घ्या आणि फुल गॅस करायचा. फुल गॅसवर एक याला उकळी येऊन द्यायची. उकळी आली की गॅस बारीक करायचा, यावर झाकण ठेवायचं आणि शेवग्याच्या शेंगा आपल्याला पूर्ण अशा चांगल्या उकडून घ्यायच्या, शिजवून घ्यायच्या. आता इथे आपल्या शेवग्याच्या शेंगा छान शिजलेल्या आहेत आणि हा जो रस्सा आहे किंवा याला सूप म्हणा तुम्ही, एवढं भारी लागतं ना, चिकन मटनचं जे सूप असतं ना त्याला मागे टाकेल एवढं सूप छान होतं. आणि जर तुमच्या घरातील सदस्य कोणी आजारी असेल तर बऱ्याच वेळेस असं होतं की आजारी असल्यानंतर तोंडाला चव येत नाही, तर काय करा, असं शेवग्याच्या शेंगाचं सूप बनवून प्यायला द्या, बघा तोंडाला लगेच चव येणार. आता शेंगा शिजलेल्या मी एका बाउलमध्ये काढून घेतल्यात. आपण भाजीला फोडणी देऊया. कढईमध्ये 2 पळी तेल घालायचं. तेल गरम झालं की यामध्ये जिरे घालायचं, कढीपत्ता घालायचा. फोडणी चांगली बसली की यामध्ये छोटंसं वाटण घालायचे. भाजलेला कांदा, भाजलेलं खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीरचं वाटण घालायचं. वाटण चांगलं परतून घ्यायचं आणि वाटण परतल्यानंतरच आपल्याला यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. हळद, लाल मिरची पावडर, काळा मसाला, धना पावडर आणि मटण मसाला घालायचा आहे आणि मसाले चांगले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. मसाले परतल्यानंतर आपल्याला यामध्ये 1 चमचा बेसन पीठ घालायचे. ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातलं तरी पण चालेल. पण बेसन पिठामुळे भाजी चांगली मिळून येते आणि एकदम खमंग लागते. आणि बेसन पीठ आपल्याला फोडणीमध्ये चांगलं भाजून घ्यायचे, त्याचा जो खमंगपणा असतो तो पूर्ण भाजीमध्ये उतरतो, त्यामुळे चांगलं बेसन पीठ भाजून घ्यायचे फोडणीमध्ये. तर हे बघा, मसाले चांगले फोडणीमध्ये परतून झालेले आहेत. आता या आपल्याला मसाल्यामध्ये जे शेवग्याच्या शेंगाचं सूप आहे ते घालून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच आपला हा मसाला चांगलं पूर्ण आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. यावर झाकण ठेवायचं आणि बारीक गॅसवर तेल सुटेपर्यंत हा मसाला चांगला शिजवून घ्यायचा. मसाला छान शिजलेला आहे. आता यामध्ये जे थोडंफार शिल्लक राहिलेलं सूप आहे आणि शेवग्याच्या शेंगा ते सगळं घालून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं. पण मीठ घालताना आपल्याला बेतानी मीठ घालायचे, कारण आपण शेवग्याच्या शेंगा शिजताना सुद्धा आपण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे बेतानीच मीठ घाला. बारीक चिरलेली कोथिंबीर घाला, मिक्स करून घ्या. यावर झाकण ठेवा आणि बारीक गॅसवर 5 ते 7 मिनिटासाठी भाजी शिजवून घ्या. तर बघू शकता मस्त अशी तरी आलेली दिसत आहे, चमचमीत भाजी दिसत आहे आणि अप्रतिम झाली आहे. भातासोबत खा, भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा, तुम्ही ही भाजी डब्याला सुद्धा घेऊन जाऊ शकता.
माझ्या तर बघताच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. मला तर असं वाटतं मी कधीही भाजी खाईल असं झालेलं आहे. मस्त अप्रतिम ही भाजी झालेली आहे. तर मंडळी, अशी भाजी तुम्ही कधी करता ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.